नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भात मीडियाला एक महत्त्वाची अशी माहिती दिलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भात ते काय बोललेले आहेत, मीडियासमोर ते काय बोललेले आहेत, याचबरोबर आता शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार का हा शेतकऱ्यांसमोर खूप महत्त्वाचा आणि मोठा प्रश्न आहे. याचबरोबर कर्जमाफी संदर्भातले एक नवीन अपडेट ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत दिसत असलेल्या ब्लॅक किंवा काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर असेच शेती संबंधित नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या माध्यमातून याच्या अगोदर स्टेटमेंट करण्यात आलेलं होतं की जे काही का स्टेटमेंट केलं त्याच्या अगोदर त्यांच्या माध्यमातून एक स्टेट स्टेटमेंट करण्यात आलेलं होतं. ते सर्वप्रथम मी तुम्हाला स्टेटमेंट सांगणार आहे, कारण की ते खूप महत्त्वाचं आहे. त्यांच्या माध्यमातून एक माहिती देण्यात आलेली होती की आपल्या महाराष्ट्र राज्याची आर्थिक स्थिती सध्या बरोबर नाही, त्यामुळे चार किंवा सहा महिन्यामध्ये राज्य सरकार शेतकऱ्यांची कर्जमाफी करेल. याचबरोबर आपण जर पाहिलं तर महायुतीच्या माध्यमातून कर्जमाफीचा डेटा गोळा करायला काही दिवसापूर्वी सुरुवात करण्यात आली होती. याचबरोबर आपण जर पाहिलं तर राज्याचे मुख्यमंत्री त्यावेळी एकनाथ शिंदे साहेब होते, आता देवेंद्र फडणवीस साहेब आहे आहेत आणि सध्या कर्जमाफीचा डेटा मागवण्याचं काम सुरू आहे किंवा एकंदरीत राज्य सर राज्य सरकारला कर्जमाफीसाठी निधी किती लागणार आहे. याचबरोबर आपण जर पाहिलं तर जवळपास किती शेतकरी कर्जमाफीसाठी पात्र होऊ शकतात, याचबरोबर किती किती शेतकरी आहेत, एकंदरीत संपूर्ण जर सरकारने परिस्थिती परिस्थितीचा आढावा घेतलेला आहे आणि एकंदरीत राज्याची शेत रा महाराष्ट्र राज्यातल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यासाठी एकंदरीत चाळीस हजार कोटी रुपयाचा निधी राज्य सरकार लाग राज्य सरकारला लागणार आहे. त्याबद्दल पत्रकारांच्या माध्यमातून राज्याचे कृषी मंत्री, नवनिर्वाचित कृषी मंत्री माणिकराव कोकाटे साहेबांना एक प्रश्न विचारला आणि त्यांच्या माध्यमातून उत्तर देण्यात आलेलं आहे की जवळपास राज्याची आर्थिक स्थिती बरोबर नाही, त्यामुळे चार ते सहा महिने शेतकऱ्यांना कर्जमाफीसाठी थांबावं लागेल आणि चार ते सहा महिन्यानंतर शेतकऱ्यांची कर्जमाफी होईल, असं स्टेटमेंट त्यांच्या माध्यमातून याच्या अगोदर दिलं अगोदर दिलं आणि त्यांच्या माध्यमातून आज एक पुन्हा स्टेटमेंट कर्जमाफी संदर्भात आलेलं आहे. पत्रकारांच्या माध्यमातून कृषी मंत्र्यांना कर्जमाफी संदर्भातला प्रश्न विचारला, त्यांच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे की आता हे जे काही कर्जमाफीचा निर्णय आहे सर्व सर्वस्वी मुख्यमंत्र्यांकडे सोपवलेला आहे, त्यामुळे कर्जमाफीचा निर्णय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस घेतील. याचबरोबर त्यांच्या माध्यमातून असं सांगण्यात आलेलं आहे, परंतु राज्याचे कृषी परंतु राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राज्याचे अर्थमंत्री अजित पवार साहेबांनी पंधरा ते वीस दिवसापूर्वी वेगळंच स्टेटमेंट दिलेलं होतं आणि त्या स्टेटमेंटमध्ये असे त्यांनी सांगितलेलं होतं की मी राज्याचा अर्थमंत्री या अर्थमंत्री अर्थमंत्री असल्या कारणाने आपलं अंथरूण पाहून पाय पसरावे, त्यामुळे कर्जमाफीसाठी निधी जो आहे तो आमच्याकडे उपलब्ध नाही. आणि त्यांनी सांगितलेलं होतं की मी कधी कर्जमाफी संदर्भात बोललोच नाही, निवडणुकाला शेतकऱ्यांना कधी आश्वासन दिलं नाही. परंतु आपण जर पाहिलं तर या याचं या याच प्रश्नाला किंवा हेच उत्तर देत असताना जे काही अजित पवारांनी जे काही स्टेटमेंट दिलेलं आहे या स्टेटमेंटला विरोधकांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये घेरलेलं आहे. याचबरोबर भारतीय जनता पार्टीच्या काही नेत्यांच्या माध्यमातून याचे याच्यावर उत्तर उत्तर आलेलं आहे. आम्ही शेतकऱ्यांना शंभर टक्के कर्जमाफी देणार आणि विश्वास देतो की आम्ही शेतकऱ्यांना कर्जमाफी देणार, अशा पद्धतीची ग्वाही त्यांच्या माध्यमातून सांगण्यात आलेली आहे. याचबरोबर आपण जर पाहिलं तर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून सुद्धा कर्जमाफीचं आश्वासन ते शेतकऱ्यांना दिलं होतं आणि ते शंभर टक्के आश्वासन पूर्ण करण्यात येईल अशा पद्धतीची ग्वाही राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे. याचबरोबर आपण जर पाहिलं त्यांच्या फेसबुक हँडलच्या माध्यमातून सुद्धा कर्जमाफी शंभर टक्के आम्ही शेतकऱ्यांना देणारच, शंभर टक्के शेतकऱ्यांची कर्जमाफी होणारच अशा पद्धतीने त्यांच्या फेसबुक हँडलच्या माध्यमातून काही दिवसापूर्वी पोस्ट करण्यात आलेली होती, ती पोस्टसुद्धा तुम्ही पाहू शकता. त्यामुळे आता आपण जर पाहिलं तर दोन हजार एकोणीसच्या पूर्वी ज्या काही छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना असेल, महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना असेल, या दोन्ही योजनेअंतर्गत पास पात्र असलेल्या परंतु लाभ न मिळालेल्या शेतकऱ्यांना देखील कर्जमाफी होईल अशा पद्धतीची सध्या माहिती सांगण्यात येत आहे. याचबरोबर आता भरपूर शेतकऱ्यांना प्रश्न पडतो की दादा नवीन शेतकऱ्यांची कर्जमाफी कधी होणार आणि कधी म्हणजे कोणत्या वर्षात त्या शेतकऱ्यांची होणार. आता माझ्या वैयक्तिक माहिती सो मा माहितीस्तव तुम्हाला सांगतो की दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या कालखंडामध्ये जवळपास दोन कर्जमाफीच्या योजना राबवण्यात आल्या होत्या. त्याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना आणि महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना आणि ह्या दोन कर्जमाफी योजना दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या कालखंडामध्ये राबवण्यात आलेल्या होत्या. त्या त्यामुळे सरकार पुन्हा जरी कर्जमाफी केली तर याच कालखंडामधल्या शेतकऱ्यांचं कर्जमाफ होण्याची शक्यता फार कमी आहे किंवा नाहीच. दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस या कालखंडामध्ये कर्जमाफीची योजना आणली बी नाही आणि आतापर्यंत झाली बी नाही. त्यामुळे आता ही नवीन कर्जमाफी दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीसपर्यंत कर्जमाफीचं कर्जमाफी होऊ शकते. आणि या कर्जमाफी योजनेला नाव सरकार काय देईल ते पण माहीत नाही, कारण की सरकारने अजून घोषणाच केली नाही. परंतु कर्जमाफी होण्याची शंभर टक्के शक्यता आहे, कारण की कर्जमाफीवरून विरोधकसुद्धा भडकलेले आहेत, शेतकरीसुद्धा स शेतक सरकारवर संताप व्यक्त करत आहेत. याचबरोबर स सरकारने या महायुती सरकारनं शेतकऱ्यांना वचन दिलेलं आहे की आम्ही तीन लाखांपर्यंत शेतकऱ्यांची कर्जमाफी करणारच, त्यामुळे कर्जमाफी शेतकऱ्यांची होणारच. परंतु शेतकऱ्यांना फक्त फक्त एकच काम करायचं आहे, तुमचं जर कर्ज अद्याप थकीत असेल तर ते तुम्हाला थकीतच ठेवायचं आहे. त्यामुळे तुम्ही जर रिन्यू केलं तर तुम्हाला तीन लाखांपर्यंत सरसकट कर्जमाफीचा लाभ भेटणार नाही. त्यामुळे तुम्हाला कर्ज बँकेच्या माध्यमातून जरी कर्ज सर तुम्हाला बँकेच्या माध्यमातून नोटीस येत असतील, कर्ज भरा, तुमचं कर्ज थकीत पडलेलं आहे असा तगादा लावण्यात येत असेल तर तुम्हाला एकच उत्तर द्यायचं आहे की आपले राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून आम्हाला तीन लाखांपर्यंत कर्जमाफीचं वचन दिलेलं आहे, आम्ही आता कर्जमाफीची वाट बघत आहोत, त्यामुळे चार सहा महिने किंवा एक वर्ष थांबा, आता आमची कर्जमाफी होण्याची शक्यता आहे, आता आमच्याकडे पैसा नाही, आम्ही कर्ज भरू शकत नाही, अशा पद्धतीच्या बँकेवाल्यांना सांगायचं आहे. त्यामुळे तुम्ही जर कर्ज रिन्यू केलं तर तुम्हाला तीन लाखांपर्यंत कर्जमाफीचा लाभ भेटणार नाही, हे मात्र स्पष्टपणे मी तुम्हाला सांगतो, कारण की याच्या अगोदर भरपूर असे प्रॉब्लेम्स आलेले, भरपूर शेतकरी कर्जमाफीपासून वंचित राहिलेले. तुम्हाला जर कर्जमाफीसाठी जर सरकारने जर कर्जमाफी केली आणि या कर्जमाफीसाठी जर पात्र व्हायचं असेल तर तुम्हाला तुमचं कर्ज थकीतच ठेवायचं आहे. तुम्ही जर रिन्यू केलं तर तुम्हाला फक्त जे काय प्रोत्साहनपर अनुदान पन्नास हजार, तीस हजार, वीस हजार जे काय सरकार ठरवेल ते तुम्हाला भेटेल, परंतु तीन लाखांपर्यंतची कर्जमाफी अजिबात भेटणार नाही. त्यामुळे हे खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे आता जर सरकारने कर्जमाफीचा निर्णय घेतला तर आपल्या चॅनलच्या माध्यमातून लवकरात लवकर तुमच्यापर्यंत अपडेट पोहोचवण्यात येईल. याचबरोबर कर्जमाफीच्या प्रत्येक अपडेटकरिता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
याचबरोबर कर्जमाफीचा विषय आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण लावून धरण्याचा प्रयत्न करणार आहोत. याचबरोबर बरेचसे यूट्यूबर आहेत ते पण कर्जमाफीचा विषय लावून धरत आहेत. याचबरोबर आपले ज्ञानेश्वर खरात पाटील असतील, याचबरोबर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे रविकांत तुपकर साहेब असतील किंवा विविध शेतकरी नेते असतील किंवा विरोधी पक्षनेत्यांच्या माध्यमातून सुद्धा कर्जमाफीचा विषय हा लावून धरण्यात येत आहे. त्यामुळे आपणही स्वतः शेतकरी या नात्याने आपणही कर्जमाफीचा विषय आपल्या चॅनलच्या माध्यमातून लावून धरूयात. आता हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची माहिती शेअर करा. तर मित्रांनो तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.